प्रभाग क्रमांक 20 मध्ये भाजपच्या प्रचार पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदारांचा वाढता पाठिंबा. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 शंकर महाराज मठ बिबवेवाडी परिसरात भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला मोठा वेग मिळताना दिसत आहे. भाजपच्या अधिकृत उमेदवार राजेंद्र शिळीमकर, तन्वी दिवेकर, मानसी देशपांडे व महेंद्र सुंदेचा यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रा, कोपरा सभा, गाठीभेटी व थेट नागरिक संवाद कार्यक्रमांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, विकास कामे व मूलभूत सुविधांबाबत सविस्तर संवाद साधला. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक आणि नागरी सुविधा या संदर्भातील मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली.
नमस्कार, मी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच किरण मोरे आणि महाकाल कुस्ती संकुलन येवलेवाडी. म्हणजे आमच्या या सगळ्या मुली आहेत नॅशनल पदक विजेत्या. आणि आता इथं आम्ही यायचं कारण म्हणजे महेंद्र शेठ म्हणजे आमच्या डोक्यावर बी त्यांनी तालमीसाठी आज आम्हाला लायन्स ग्रुपमधनं भरपूर त्यांनी सहकार्य केले. म्हणजे असंच त्यांनी म्हणजे सगळ्यांना सहकार्य, आज महिलांच्या बद्दल ते असं मागं उभं राहिल्यात, ह्यासाठी म्हणजे प्रभागातसुद्धा भरपूर त्यांचं काम आहे. परंतु आता आपल्याला असं म्हणाय की बाबा या चारही उमेदवार राजेंद्र आबा शिळेमकर, स्वातीताई दिवेकर आणि मानसीताई देशपांडे आणि महेंद्र आबा, तर तुम्हाला सगळ्या माहिती आहे की आम्हाला म्हणजे आज जे आमचे तालमीवर आले होते आम्हाला माहीत नव्हतं ते उमेदवार होतील, एवढे साधे राहायचे. म्हणजे जे आम्ही आमच्याकडे आलते तेव्हा नाही आम्हाला माहीत नव्हतं की उमेदवार एवढे होते. फक्त आम्हाला तालमीला आज तालीम काम सुरू झालं आहे आणि पहिल्या स्लॅबपर्यंत पोचलं आहे. म्हणजे असं नाही की बाबा बोलल्यात आणि हे नाही, माझं म्हणजे लायन्स ग्रुप माध्यमातून त्यांनी भरपूर आम्हाला मदत केली आणि अशीच मदत आम्हाला करू हीच आम्हाला इच्छा. आणि प्रभागानं त्यांना ह्या वर्षीचा म्हणजे 2026 त्यांच्या नगरसेवक नाव लागो हीच आमची इच्छा.
मी Sonali Mandlik, senior national double gold medalist. साहेबांनी आम्हाला तालमीसाठी मदत केली, तर इथून पुढे पण तुमचं सहकार्य असू द्या आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आज आमच्या कुस्ती संकुल जे आहे येवलेवाडी येथे, जे आमचे मोरे साहेब चालवतात, ते सगळं सहज भेटायला आले आणि त्यांच्याबरोबर सगळे विद्यार्थी देखील भेटायला आले. त्याचं कारण असं की तिथं एक बिल्डिंग बांधायची होती आणि आम्ही सहज व्हिजिटला गेलो आणि आम्ही बघितलं की आपल्या मुली सगळ्या जी मॅट वगैरे थोडंसं पत्र्याचं वरती शेड आहे, तिथं पक्कं बांधकाम व्हावं. तर आम्ही असंच आमचे चेअरमन दर्शनजी लोढा, मी, आमचे टीम गेली लायन्सची आणि आम्ही ठरवलं की इथं खरोखर मुलींसाठी आपल्या काहीतरी उत्कृष्ट प्रोजेक्ट करता येईल आणि आम्ही तिथं जवळपास 22 लाख रुपयाचा परमनंट प्रोजेक्ट करायला ठरवलं आणि त्याचा आज पहिला स्लॅब पण झाला आहे. आणि खरोखर मुली आहेत, ह्या मुली आणि मुलं एकापेक्षा एक आहेत. म्हणजे आपण जेवढा विचार करूत ना तेवढं आपण कमी कमी पडूत. आज तिला 25 गोल्ड मेडल भेटलेले आहेत. 25 गोल्ड मेडल म्हणजे not a joke.
म्हणजे भारतातलं सगळ्यात मोठं गोल्ड मेडल तिला आलेलं आहे आणि आनंद आहे की असे विद्यार्थी देखील आमच्या पाठीशी आहेत, असे सर आमच्या पाठीशी आहेत. आम्ही नेहमीच सामाजिक कार्य करताना मला सरांनी बघितलं, त्यामुळे सर म्हटले नाही आम्हाला भेटायला यायचंच आहे, यायचंच आहे. तर मी सुद्धा जे भेटायला त्यांना तेच सांगितलं, त्या चारही उमेदवाराला आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या बहुमताने तुम्ही निवडून आणाल ही अपेक्षा ठेवतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.